हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि इथे मी तांदूळ निवडायला बसले भाकरीसाठी. सगळ्या व्हिडिओमध्ये आमच्या चिंकीचा आवाज असतोच, कारण गुरं गेलेत आपली चरायला, शेळ्या आल्या चरून आणि सुयोग आता पुन्हा गेलेत मागे गुरांना बघायला. तर जेवण वगैरे पण माझं झालेलं आहे. आज बनवलंय भात, चपाती आणि अळूचं फतफत. तर म्हटलं आता बसून काय करावं, तर तांदूळ निवडून ठेवते, म्हणजे भाकरीचं पीठ संपलंय तर त्याला सुयोग घेऊन जातील दळण्यासाठी. आणि हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, पण तांदूळ छान आहेत, बारीक पण आहे, जास्त जाड नाहीत, कधी कधी ना खूप जाड येतात. आणि ह्या रेशनिंगच्या तांदळाचा भात पण आम्ही खातो कधीतरी, नाही असं नाही, पहिले तर खायचो अधूनमधून, आता एवढं जास्त असं खाणं होत नाही, पण गरजेला खातो असं पटकन, कधी संपलेले असतील आपले दुकानातले वगैरे तांदूळ तर हे खातो, पण बारीक असले तर. आणि आता हे पण बारीक आहेत चांगले बघा, नाही तर काय काय एकदम जाड जाड असतात. पण ह्याच्या ह्या तांदळाच्या आंबोळ्या वगैरे चांगल्या बनतात, तर त्यासाठी मी ठेवूनच देते. जरी भात नाही केला तरी कधी ना कधी आमच्याकडे आंबोळ्यांचा बेत असतोच, इडली म्हणा, आंबोळ्या म्हणा, आणि भाकरी तर लागतेच आम्हाला. आणि माऊ आमची आहे मध्ये मध्ये करते नेहमीप्रमाणे, जसा बोकू करायचा तशी आता ही माऊ आहे. तर निवडून घेते मी पटकन. आता वाजलेत साडेबारा, सुयोग येईपर्यंत एक तर वाजेलच, मग अर्धा तासात काय माझं हे काम होऊन जाईल. आणि आज सकाळपासून पावसाचं चिन्ह आहे, कारण वारा पाऊस पडतोच आहे चांगला. नाही तर एवढे दिवस ना ऊन पडत होतं तर जरा बरं वाटत होतं, कारण मध्ये मध्येच पाऊस होता, गरम पण होत होतं, पण ठीक आहे. पण आज आपला सकाळपासून त्याने चालूच केलंय, आता कुठे जरा थांबलाय. आज जरा ना बाहेरची कामं पण आहेत, म्हणजे ग्रीन कापड जे आपल्या वाड्यातल्या विंडोचं निघालंय तर ते लावायचंय, ते काम करणार आहोत. त्यासाठी पण सुयोग गेलेत माळरानावर जरा शिडी आणायला, कारण आमच्याकडे आहे ना ती तेवढी पोचत नाही. तर म्हटलं तुम्ही शिडी आणा तोपर्यंत, तोपर्यंत मी इथे माझी कामं उरकते.
तर चला घेते मी हे सर्व निवडून तांदूळ. झाले तांदूळ निवडून, पाच सहा किलो झाले, बस झाले. कारण असेच द्यायचे दळायला, सुके नाही तर सुके म्हणजे तांदूळ असे डायरेक्ट द्यायचे, नाहीतर मी धुवून सुकवून वगैरे देते. पण आता काय पावसामुळे शक्य नाही सुकवणं घरात, ते दमटच राहणार आणि खराब होणार पीठ, म्हणून मी असंच देते. तर पाच किलो देते दळायला, नंतर बघू अजून एवढे आहेत तांदूळ, एवढी गोणी आहे रेशनिंग दुकानातले तांदूळ. आणि भरपूर मी मगाशी बोलली काय साफ करायला एवढी गरज नाही, पण आहे दगडी आहेत मरणाच्या, त्या पण वेगवेगळ्या कलर कलरच्या दगडी, काळ्या त्या पांढऱ्या, जसं तांदळाच्या तांदळासारख्या असतात तशा. तर त्या काढण्यातच माझी गेली कंबर, म्हटलं बस झाले आता पाच किलो. तर आम्ही आता बसलोय जेवायला आणि लाईट पण गेली आहे. तर मगाशी सांगितलंच अळूचं फतफतं बनवलंय, चपाती भात आणि अळूचं फतफतं. तर मी घेते जेवून, सुयोगने तर इकडे सुरुवात केली आहे जेवायला. तर या तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत. जेवून तर झालंय आणि आता आम्ही बाहेरच्या कामाला सुरुवात करतो, जी की आपली खूप दिवसापासून पेंडिंग कामं होती. आता जरा परेस परसबागेत जरा फेरी मारूया खूप दिवसानंतर, म्हणजे मी तर रोजच मारते, तुम्हाला खूप दिवसानंतर दाखवते. पडवं झालंय मोठं, ते बघा, एकच आहे, बाकी सगळी आहेत वरती, पण ती छोटी छोटी आहेत. ही अजून एक केळ घेऊन आलेत सुयोग, ती आम्हाला ना इकडे लावायची, लावता लावताना दाखवूच कुठे लावणार ती. तर इकडे आम्ही ना ग्रीन कापड लावणार होतो, जे आपल्याकडे नवीन आहे ते, पण हे पण चांगलं आहे, फक्त निघालंय ना त्या रशा निघाल्या तुटल्या, कारण की ना मच्छर खूप यायला लागलेत आता ह्या ग्रीन कापड खाली आल्यामुळे.
हम्म निघाले ते रशा तुटल्या
मग हेच लावूया, मग चांगलं कशाला लावायचं, चांगलं कुठेतरी यूज होईल ना, फक्त बांधूया.
हा हम्म बांधूया, बांधूया.
हा ते पण चांगलं आहे तिकडचं, मग बांधूया ना फक्त.
हम्म ते पण आहे. हम्म
हे तसे खराब होत नाहीत पटकन, म्हणजे फाटत वगैरे नाही.
नाही पडत चांगले,
फक्त ते बघ आपण काय बोलतात ते चूल पेटवतो ना, धुरी वगैरे करतो, त्याच्यामुळे काळं झालंय सगळं.
त्याच्यामध्ये काळ झालं.
म्हणून ही शिडी घेऊन आले. तर घेऊया आपण बांधून.
हम्म चल.
ती बघा आली पावसात भिजून. <laughs> आणि आमचं ते एक साईडचं लावून झालेलं आहे ग्रीन कापड. खेळते बघा कशी गवतामध्ये, फुलपाखरू पकडते. इकडचे दोन विंडो आहेत ना वाड्यातले, ते सर्व ग्रीन कापड लावून झालंय. मागचं एक एकच खर पडलं होतं तर ते पण लावून झालंय. पण मच्छर सगळीकडेच आहेत. हा, असं काय आपल्या इकडेच नाही आहेत, सगळीकडेच. आता इकडे पण काम चालू आहे, कारण खिडकीतून ना वारा आणि पाऊस आला तर सगळं आतमध्ये येतं आणि दिवसभर मग ही खिडकी बंद ठेवावी लागते. म्हणून आता इथे छत घालतोय. गाडीला सुद्धा होईल आणि खिडकी सुद्धा आपली दिवसभर ओपन राहील. तर इकडे असं दोन चिवे लावून घेतलेत सपोर्टला आणि ह्याच्या असे आडवे टाकणार मध्ये मध्ये, त्याच्यानंतर मग प्लास्टिक टाकणार. जरा शिडी हल्ल्याचा आवाज आला तर माऊची आमच्या झोप मोड झाली आणि बाहेर आली बघायला. हा, तिला सगळं नवीन वाटतंय, काय करतायत म्हणेल. सगळीकडे बघते बघ कशी, सगळीकडे बघते बघ कशी ती.
हम्म. हम्म, तिला नवीन काय दिसतं का असते.
हा, ती म्हणे आता काय हे करतायत, काय वरती चढतेस?
भाऊ कुछ नाही, त्या शिडीवर मी चढतो ना म्हणून तिला वर चढायला लागतो.
हा, मगाशी नाही का तुमच्याबरोबर अर्ध्यापर्यंत चढली होती.
हा.
चला आता तीन हे झाले ना, आता चौथा लावायचा आहे ना, चौथा खांब लावायचा आहे. तर पकडते, मध्ये मध्ये शूट करून दाखवते. आता आम्ही ही केळ लावतोय.
हम्म इथेच लावू. बघा आधी तुम्ही, मग तसं ठरवा. आणि इथे तीळ तीळ टाकले होते, ते आता बघू दसऱ्यापर्यंत येत आहेत की कसं काय. मखमली तर चांगल्या उंच उंच झाल्या. ह्या कधी लागणार मखमली?
आता गणपती गणपतीपासून सुरुवात होईल.
गणपतीत तरी लागतील की नाही? होय ना. आणि हे तिळाची ती फुलं गौरीला नाही मिळणार ना?
काय
मिळतील? ही ही नाही मिळायची मला वाटतं. दसऱ्याला तर लागतातच, पण गौरी येतात तेव्हा पण लागतात ना. आता जास्त खड्डा करायला लागत नसेल ना?
आता कसं चांगली ओली झाली ना माती भुसभुशीत झाली.
हम्म माती ओली आहे. मध्येच पाऊस थांबला होता ना दोन चार दिवस, तर जरा आपलं वेली ग्रोथ करतायत है ना, नाहीतर पावसाने सगळं झोडपून टाकलं होतं.
आण बघूया जरा केळी आणशी.
आणते केळी घेऊया. केळीचा खांब, पान फाटलं एक. ही म्हणजे छोटी जात आहे की उंच आहे?
नाही छोटी झाली
छोटीच आहे ना.
जरा पाहिजे.
पकडू द्या, द्या पकडते. खोल हवे अजून. आता आपल्या किती केळी झाल्या तरी लावून?
काय झालं बऱ्यापैकी.
चार पाच झाल्यात ना काहीतरी.
हम्म.
म्हणजे लावली होती एकच, पण त्याला बाजूला कोंब येऊन येऊन त्या चार झाल्या. नंतर एक लावली ती पाच, ही सहावी.
हम्म. तिची कमाल वाटते ती उन्हा उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा जगली ती.
हो हो, उन्हाळ्यात लावले.
भर उन्हाळ्यामध्ये आपण लावलेली तिला.
हम्म पाणी घातलं, पाणी पण तसं घातलं ना आपण आहे.
हम्म.
भाजीला शिपता शिपता त्याच्यात पण टाकायचो ना.
होय.
तर मी इथे केळ पकडून उभी आहे, त्याच्यावरती आहे गोगलगाय पानावरती, ते बघा ना, गोगलगायच म्हणतात ना.
हम्म. होय.
आणि आम्ही तेंडलीची वेल सुद्धा लावली आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली की नाही दाखवली मला आता आठवत नाही, पण दाखवते लक्षात आलंय तर, कारण की तिला सुद्धा आता ढिऱ्या फुटतायत. माऊ आली मदत करायला.
हो माती टाक.
माती टाक माऊ, बोकू कसा टाकायचा
हो.
न सांगता.
केळी तर लावून झाली आपली इकडे आणि मी तुम्हाला तेंडलीची वेल दाखवते. आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे की नाही मला आता आठवत नाही आहे, पण आता लक्षात आलं तर दाखवून देते. हे बघा, आणि छान अशा ढेऱ्या फुटायला लागल्यात. ते आम्ही गावठी बियाणं लावलं होतं, घेवडा, दोडका आणि अजून एक काहीतरी होतं, तर ते पण छान आता ग्रोथ करते. आणि इथे लावलं होतं चिबूड आणि तवसा. आता चहा घेऊया आणि नंतर पुढच्या कामाला लागूया. पुढचं काम म्हणजे दूध काढणं, गुरांना सोडणं, आंबवण घालणं, हे सगळं रोजचं रुटीन दोन टायमाचं. तर चला मग.
सकाळी झालं आहे अळू आणि आता
मूग भजी
मूग भजी.
खूप दिवसानंतर करते मूग भजी.
हो, इकडे मटेरियल बनवलं आहे
जरा म्हटलं खाऊच वाटली मूग भजी.
आणि इकडे भजी. एक बॅच झाले, दुसरी चालू आहे, तिसरी नंतर.
छोटे छोटे टाकते म्हणजे जरा ना पटकन हे होतील ना, शिजतात हे बघा
हम्म.
गरमागरम.
हम्म, गरमागरम.
तर इथे आता मूग भजी पण रेडी झाले आणि आता जेवायला बसणार. एक साईडला अळूचं फतफत गरम होतंय, जे दुपारी जेवण होतं तेच आहे, फक्त मूग भजी त्याच्यामध्ये ॲड झाली आहे. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.